नमस्कार मित्रांनो, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतून महाराष्ट्राच्या घराघरात आणि प्रेक्षकांच्या मनामनात अव्वल स्थान मिळवलेली अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता गायकवाड. प्राजक्ता गायकवाड पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. प्राजक्ता गायकवाडने अनेक मराठी चित्रपट तसेच मालिकांमधून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. नुकताच प्राजक्ताने सोशल मीडियावर एक खास पोस्ट शेअर करत चाहत्यांना एक सुखद धक्का दिला आहे. अभिनेत्री लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची माहिती समोर आली आहे. अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड लवकरच लग्न करत असल्याच्या बातमीला प्राजक्ताने सोशल मीडियावर पोस्ट करत तिचे लग्न ठरले असल्याचे जाहीर केले आहे. या पोस्टमध्ये प्राजक्ताने तिचे खास फोटोही शेअर केले आहेत, ज्यामध्ये तिने साडी आणि दागिने घातले आहेत. अभिनेत्रीचा संपूर्ण लुक लग्नातल्या वधूसारखा दिसत आहे. प्राजक्ता गायकवाडने हे फोटो शेअर केल्यानंतर चाहत्यांसह अनेक मराठी कलाकारांनी अभिनेत्रीचं अभिनंदन केलं आहे. तसेच चाहते आता अभिनेत्रीचे लग्नातले फोटो पाहण्यासाठी उत्सुक आहेत. मात्र अभिनेत्रीचा होणारा नवरा कोण आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक प्रचंड आतुरतेने वाट पाहत आहे.